दादा, कुठलं गाव तुमचं? कोणी घेतले?
आमचं गाव तळेगाव.
कुठं आलं?
तळेगाव.
हे आपलं इथलं तळेगाव का? चाळीसगाव तळेगाव. तुम्ही घेतले? अच्छा, क- काय नगान घेतले?
साडेपाच हजार.
साडेपाच हजार आहे. पाटी बोकडे का?
पुढे पाठी.
पुऱ्या पाटी घेतल्या. मित्रांनो, साडेपाच प्रमाणे घेतलेल्या आहेत. तीन तीन दोन सहा नऊ नऊ घेतल्या का?
नऊ.
बरं, मग तळेगाव चालले का या?
नाही, आता हे बकरी इकडे चालले.
शिरसगाव घाटावर.
घाटा. बरं, हे पालतूसाठी का व्यापारसाठी?
नाही, पाळायला.
पाळायला चालले का? बरं, चालेल, ठीक आहे, जाऊ दे. हो मित्रांनो, साडेपाच प्रमाणे बघा केवढ्या भारी पाटी आहेत.
चांगलं आहे ना?
एकदम मस्त आहेत.
हे बाकी जाऊ द्या.
चला, बाजारात जाऊ आता. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बकरी बाजार दाखवणार आहे, गावरानी बकरी बाजार. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मागे केवढी पब्लिक आहे, एकदम दाबून बाजार भरलेला आहे आजचा. तर बाजारात आज भरपूर गर्दी पण आहे आणि चांगल्या प्रकारे बाजार तेजीमध्ये आलेला दिसतोय. तर चला बघू माल वगैरे कसं काय आलेला आहे. बाजारात तर चालायला जागा दिसत नाही, पण तरी बघू आता माल कसं काय आलेला आहे, किमती वगैरे काय आजच्या बाजाराच्या. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. जर तुमच्या कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना शेळी पालनामध्ये आवड असेल तर त्यांना देखील हा व्हिडिओ दाखवा, म्हणजे बाजार भाव त्यांना कळेल की नेमका बाजार भाव काय आहे, बाजारात काय किमती आहेत शेळींच्या. कारण की मित्रांनो, बऱ्याचदा युट्यूबवरती काही वेगळ्या किमती असतात, वाढवायच्या किमती दाखवत असतात, नेमकं बाजारामध्ये काय किमती हे तुम्हाला बघायला भेटेल. तर चला, सांगायचा अर्थ असा होता की म्हणजे अं, जे फार्म असतात, फार्मच्या किमती, ज्या फार्ममध्ये आपण जातो बऱ्याचदा शूटिंग करतो, तिथल्या किमती आणि बाजाराच्या किमतीमध्ये मित्रांनो खूप फरक पडत असतो. आणि आपलं जे मार्केट आहे हे बाजार असतं, तर इथल्या किमती काय नेमकं ते बघू. चला. बाबा, नर आहे का? नर आहे. किती वर्षाचा आहे?
चार वर्षाचा.
चार वर्षाचा आहे. बर, काय किंमत सांगते? पंचवीस. मित्रांनो, पंचवीस हजार रुपये किंमत सांगताय. बाजारात कोणी मागितला का याला? कितीपर्यंत?
वीसला मागितलं.
वीसला मागितला. चांगली किंमत लागली मग वीसला बी. नाही लागली. बरं मित्रांनो, वीसला मागितलं हे. बाबांचं म्हणणं चांगली किंमत नाही लागितली तरी लागली तरी. काय अपेक्षा आहे? बावीसची अपेक्षा आहे. बरं, ठीक आहे, चालेल.
मित्रांनो, या काठेवाडी शेळी शेतकऱ्याची दिसते. तीन बच्चे गेला. हे बघा मित्रांनो, तीन बच्चे, शेतकऱ्याची काठेवाडी शेळी आहे. तिघी बच्चे बघा कसे एकदम. पुरतं का दूध तिघी बच्चांना? पुरतं. बरं, काही दूध वगैरे काढता का नाही काढत शेळीचं?
तीन बच्चे असल्यामुळे काढताना
तीन बच्चे असल्या कारण काही काढत नाही. बरं, आता किती दिवस झाले त्यांचं?
ते पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले. मित्रांनो, पंधरा दिवसात जनलेली आहे.
नांदगाव.
नांदगावची आहे का? काय किंमत सांगताय? काय किंमत?
एकवीस हजार.
एकवीस हजार. मित्रांनो, एकवीस हजार रुपये किंमत सांगताय. ही काय खाली का?
नाही, एक आहे तिला.
तिला एक आहे का? बरं, तिचं बच्चा मोठं आहे.
हम्म बच्चा मोठा.
तिचं काय सांगता?
तिचे वीस हजार.
तिचे वीस हजार. बरं, लागली बाजारात काय मागणी यांना आता?
हा, लागली.
कितीपर्यंत मागितली तिला?
साडे अठरा अठरा हजारला जोडा मागितली.
दोघींना साडे अठरा अठराला मागितली गेली. अरे वा मित्रांनो, साडे अठरा अठरा हजारला मागितले गेले दोघांना. तिथं जाऊ असेल त्यांचा जावपा किती असेल?
हा, आम्ही घेतल्यापासून दुसरं झोप आहे आमचं.
तुम्ही दोन घेतल्या, तुम्ही दोन काढले घेतल्यापासून. बरं, ठीक आहे. काय राहुल भाऊ, बट्ट्या का बकऱ्या? पावर आहे बघा, खानदेशी फार्मर. बरं, नांदगावचे का? ठीक आहे, चालते. तर मित्रांनो, बाय चान्स काठेवाडी शेळी विक्रीसाठी येत असते बाजारात शेतकऱ्याकडचा माल. आता भाऊ, नर माझ्या सगळ्यात इथं का नर आहेत?
घेतले म्या.
तुम्ही घेतले, विकायला घेतले का पाला पाळायला घेतले?
नाही, पाळायला.
मग काय मादा आहे का?
मा नर एक मादी.
एकच मादी, बाकी नर आहेत. बरं, काय भावाने घेतल्या?
ये चौतीसशे रुपयाने घेतले.
चौतीसशे रुपयाने घेतले. मित्रांनो, चौतीसशे प्रमाणे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक नर आहे, सॉरी एक मादी, एक मादी आहे आणि बाकी सगळे नर आहेत.
आपले इथे.
आपले दिले का? तुम्ही दिले ना? तर हा, दोन मिनिटं दोन मिनिटं. काठवाडी काठवाडी मेंढीचे आहे का? मित्रांनो, काठवाडी मेंढीचे बच्चे ते. आता कुठल्या गावाला घेऊन चालले?
कन्नड वाटी.
बरं, कन्नड.
बोकडा बोकडा काढा, पाच गाव का?
विशाल भाऊ, काय सांगितलं?
हा,
काय सांगितलं विशाल भाऊ?
यांचे का पाच सांगायचे, साडेचारला द्यायचे.
हा हा, साडेचारला द्यायचे. मित्रांनो, पाच सांगायचे, साडेचारला द्यायचे. अजून सौदा कमी होऊन जाईल समोर आल्यावर.
आहे का आपले?
विशाल भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
हा, नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न छप्पन झिरो आठ.
नाही नाही आपले बरं का.
हे आपले आहे का? चालेल, ठीक आहे. विशाल गडरे ना मित्रांनो, यांचा मोबाईल नंबर घेऊन घ्या. बोला बाळकू शेठ, काय आणले?
बोलो. हा, बकरी आणली भाऊ एक आम्ही.
एकच आणली आहे?
हा, एकच आणली.
बर,
तिला दिली आहे अकरा हजार रुपयाला. अकरा हजार रुपयाला दिली.
दिली हे बाबाला दिली का?
हा, या बाबाला दिली.
कुठले बाबा?
बाबा गावातले.
गावातले का? अकरा हजारा दिली.
बाबाने अकरा हजारला घेतली.
चालेल, ठीक आहे.
दिले. काय बेटा?
हे बघा मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे हा. एवढ्या पट्ट्यामध्ये आपण बाजार भरलेला असतो हा. काय किंमत सांगता बाबा? दहा हजार रुपये. घरगुती बकरी आपली. मित्रांनो, दहा हजार रुपये किंमत सांगताय बाबा, घरगुती शेतकरी बा.
काठेवाडी थोडी जड आहे दूधले ती.
काटेवाडी मिक्स आहे का?
नाही, जड आहे तिले दूधले.
जड आहे असं. दहा हजार. आता दुधावर आहे का ती? बच्चे बच्चे कोण दिलं का? लागली बाजारात काय मागणी? कोणी मागितले बाजारात? कितीपर्यंत? साडेनऊ पर्यंत मागितलं. ठीक आहे. मित्रांनो, मी बऱ्याचदा तो शेतकऱ्यांना विचारत असतो की कोणी मागितले का काय असं, पण त्यावेळेस जी किंमत सांगतात बरेच शेतकरी असतील, व्यापारी असतील, कोणी असो, तर ती वाढवा सांगत असतात. कारण की आता बघा, दहा हजार किंमत शेडची सांगतात आणि साडेनऊला मागितले कोणी, तर वाढवा किंमत ती पण सांगत असतात. म्हणून थोडं अगोदर बाजारात फिरा तुम्ही. भाऊ, काय किंमत सांगताय?
ते सांगायचे अठरा रुपये होऊन.
सा हिचे अठरा हजार. वा, ए गागर एक नंबर.
हा, जणू ये हा सर, गावरानची आपली.
मित्र मित्रांनो, गावरानी
हा.
अठरा हजार. गावाने आता.
हा, गावन आहे.
बरं, हिचं काय सांगता?
हिचे साडे चौदा रुपये.
हिचे साडे चौदा हजार रुपये.
ही बी गावन आहे.
बरं, हिचं?
हिचे अठरा रुपये.
हिचे अठरा हजार रुपये.
पाटोडी ही बी गावन आहे.
ही पण गाभण आहे.
हा, हिचे खाली बा.
इकडे इकडून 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 ही उचका इकडे तिकडे. हा, लागली गेला काय मागणी?
तिला मागताय साडेबारा तेराला.
साडेबारा तेराला. काय सांगितलं तुम्ही?
आपल्या सांगितलं साडे पंधरा फायनल.
साडे पंधरा फायनल. हिचं?
हिला मागताय साडे तेराला.
बरं, हिचं काय सांगितलं फायनल?
ती आपण सांगितलं सोळा रुपये.
सोळा हजार रुपये. हिचं काय सांगता?
तिला अकरा मागून राहिले, आपण साडे सांगितलं साडे साडेबारा.
बरं, अकराला मागते, साडेबारा सांगितलंय. मोबाईल नंबर सांगा.
डबल सात झिरो नऊ
डबल सात झिरो नऊ अडुसष्ट बहात्तर झिरो सहा.
अडुसष्ट बहात्तर झिरो सहा सहा.
तुमचं नाव?
मनोज पांडुरंग पाटील.
म मनोज पांडुरंग पाटील.
मित्रांनो, विकास भाऊ पाटील यांच्या शेळ्या आहेत, राजस्थानीमध्ये आहेत, बाकी गावरानी राजस्थानी क्रॉस आहेत. माप बघा कसं काय चाललंय, एकदम जोडा आहे एक नंबर. भाऊ, काय किंमत सांगता जोडाची?
जोडाचे छत्तीस हजार सांगता सांगायचे, बत्तीस हजारचे मागताय.
हा, कितीला मागताय?
बत्तीस हजारला.
मतलब सोळा सोळाने मागताय आणि तुम्ही आठ आठ सांगितले.
हा,
बरं, हिचं काय सांगता इकडे? तिथं हिचं दोन बच्चे,
तिथं दोन बच्चे. हा, हे दोघं बोकडे तिला.
हे दोन बोकड आहे तिला.
हा, हिला पण दोन आहे दोघं.
हे कोणते दोन अजून?
हे दोन हिचे.
हिचे हिचे दोन आहे.
हा, हिला दोन आहे.
बरं,
ती काडीला चार आहे.
हिला बी दोन आहे. कोणाला चार आहे?
काडीला हा, ते चार आहे बाबा, ते काडे काडे चार आहे.
ही गाडीला चार आहे. अरे बापरे. बरं मित्रांनो, हिला चार बच्चे,
हा, ते सफेदचं एक आहे.
हे दोन असतील हिच्यावाले.
सफेदचे एक आहे.
अरे भाऊ, दोन हिच्यावाले असतील ते.
चार
मित्रांनो, हिने चार बच्चे दिलेत,
हा.
चार बच्चे दिले हिने. या बघा, एक नंबर क्वालिटी शेड आहे मित्रांनो, विकास पाटील यांच्यावाल्या. विकास भाई, इंचा काय सांगता मग?
हे गाभण आहे.
काय सांगता?
हे चार गाभण आहे. हिचे सोळा हजार सांगायचे, तेरा हजाराला मागताय.
सोळा हजार सांगायचे, तेरा हजार मागताय. मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर एकोणावीस बहात्तर एकोणावीस
बहात्तर एकोणनव्वद बहात्तर एकोणावीस झिरो सहा एकोणसत्तर पस्तीस.
झिरो सहा एकोणसत्तर पस्तीस.
मित्रांनो, हा जो बाजार आहे या बाजारात क्वालिटी मस्त येते, छान क्वालिटी येते, एक नंबर क्वालिटी येते. फालतूसाठीची भारी क्वालिटी असते. फक्त मित्रांनो, खरेदी करताना व्यवस्थित काळजी घ्यायची. बाजारात खरेदी करा, कुठेही खरेदी करा, काळजी व्यवस्थित घ्यायची. शे शेळी तुम्हाला ओळखता आली पाहिजे.
बारीक पक्का बच्चा.
कुठल्या शेळ्या मावशी? मजगाव, मजर. बरं, काय किंमत सांगता ती शेळीची?
चाळीस हजार दोन्ही काही एक दोघींचे चाळीस हजार.
दोघींचे दोघींचे चाळीस हजार. हे तीन बच्चे आहे का मित्रांनो? दोघांपैकी तीन बच्चे चाळीस हजार सांगता त्यांच्यावाले. कोणी मागितले का बाजारात आता?
मागली ना सतरा पर्यंत.
सतरा बंद मागताय मित्रांनो, सतराला मागितला दोन्ही, चाळीस हजार सांगताय. चालेल. शेतकऱ्याच्या शेळ्या या पण शेतकरी दिसताय. घरगुती का आपल्या शेळ्या? व्यापारी का घरगुती? घरगुती. काय किंमत सांगता किती किंमत? अठरा हजार. मित्रांनो, काटेवाडी आहे, अठरा हजार रुपये किंमत सांगता हिशोबाली. गाभण आहे का? बरं मित्रांनो, गाभण सांगताय.
काय लागली बाजारात मागणी? कोणी मागितले का बाजारात?
हा, साडे चौदा पर्यंत मग.
साडे चौदा पर्यंत. काय सांगितलं तुम्ही फायनल?
पंधरा हजार.
पंधरा सांगितलं. ठीक आहे, चालेल. गाव कुठलं? हा, केरड. हे कुठले आहे? एकच आहे. यांचं काय सांगितलं?
तीस हजार.
दोघांचे तीस हजार. मित्रांनो, दोघांचे तीस हजार. चला, अजून दाखवतो माल वगैरे. हे बघा, असा माल आलेला असतो. आज भरपूर माल आहे मित्रांनो मार्केटमध्ये. तुम्ही गर्दीवर अंदाज लावून घ्या, मध्ये चालायला जागा नाही आहे. चला, जाऊ अजून पुढं. मित्रांनो, हे सिरोही जातीचे आहेत.
गलत गलत
क्या रे भाई, यही सब है दो नंबर वाले का बोल चल. एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह.
बच्चे बघा.
दोनों लेगा क्या? बोला ना. अरे नहीं रे, अस्सी का बकरा मिलता है ये भी अस्सी के देख, चार हजार का बच्चा मिला देख.
हो दादा, खुश नाही.
ये बारी के क्या बोल रहा है? मैंने दिया उसको बकरा. अरे इसके क्या बोल रहा है? बोला एक ही बात फाइनल पाँच हजार. बकरा उठा के दे उसके अंदर, उठा उठा उसको. नहीं रे भाई, डुबरा मेरे को नहीं मिलता, जा घर पे उधर ही लिया तेरे कल को भी उधर ही फेंक बारह बकरा. हाँ पाँच पहले वाली बारह बारह बकरा चला रहा पंद्रह सौ गाड़ी करके. बोला पाँच सौ दो सौ कम दे, सौदा मत कर फालतू में का. हाँ नहीं दे रहा हूँ तो दे रहा हूँ यार. ले आली सौ जा. हाँ हो बच्चा उससे ज्यादा नहीं.
हे
बच्चा उठा के देख, वो फिर बोल. हाँ उठा दो उसको, है कि नहीं हो? आठ किलो बच्चा है, आठ किलो बच्चे को कितने होते हैं?
साढ़े चार का मांग रहा है.
कौन बिक जाए मैं लेना बोलना है
ये छोड़ो इसको जाओ.
वो उसका क्या कर रहा?
मित्रांनो, काहीतरी चार हजार दोनशेला झाला वाटतं सौदा त्या बोकडचा सौदा.
हाँ बकरा ला इधर और ये बकरा अब लाया, अब उसके बाद बकरा मत लाना है. ये ले लिया तेरे जबान पे पलटा के तो बकरा भी ला दे इधर. हाँ नहीं आया साढ़े चार हजार छह सौ दे रहा है क्या? मैं भी दिक्कत नहीं बकरा.
अरे रे बेचालीस होना बस्तर होना ना क्या ले ले तीन सौ ले.
कोणी रे बापू, बेचारी सर बकरा मिलेगा कोणी कोणी. अरे सात आठ किलो बच्चे है ना रे.
हाँ ले ले ले.
नहीं रे नहीं, साढ़े चार का तो मेरा लाइन ले ला रे इधर बकरा.
अरे लेना क्यों लेना?
नहीं बोल रहा मैं, आखिरी नव्वद का हो तो कर दे.
अरे ले रे.
मित्रांनो, बेचाळीसशेला मागितलाय तो बोलतो म्हणणं शेहेचाळीसशे.
जा उधर जा तू. बोलने का नहीं रे, पाँच से कम नहीं, जमान के छेचालीस सौ बस.
हा बोकड आहे. शेहेचाळीसशेला सांगितलं.
अरे होगा नव्वद पे रहना, छोड़ दो बकरे का नाम मत ले. नहीं बकरे का नाम मत ले अनिल को पहले मेरा अस्सी नव्वद का बच्चा आया है बच्चे सीना देख क्या है. छोड़ो
अरे क्या भी पैसे कम है क्या?
मैं छेचालीस सौ बोल रहा, कम नहीं बोल रहा मैं. बोला
चल छोड़, साढ़े चार नहीं छोड़. ले टाचा भी.
अरे भी आ रहा उधर तेरा सौ रुपये.
हाँ नहीं नहीं चल ले साढ़े चार बरोबर है ले. नको नखरा करू.
साडेचार झाला मित्रांनो.
हा साडेचार जास्त.
साडेचार झाला. क्या काम बरोबर अभी ये?
साढ़े चार.
साडेचार दिलं. हो सेठ, इनका क्या होगा?
ये साढ़े चार हजार से.
साडेचार हजार से.
साढ़े चार हजार सर.
ठीक आहे मित्रांनो, साडेचार प्रमाणे.
इसको अलग ही एड़ा है.
मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवरती बऱ्याचदा किमती बघत असतात, तरीही माझं तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही बाजारात डायरेक्ट जावा. बाजारात डायरेक्ट गेल्यानंतर तुम्ही एखाद्या बकरी असेल जिथे सौदा चालू असेल ना, सौद्याजवळ तुम्ही उभे राहा, अं, दोन तीन बाजार फिरा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की शेळींना काय किमती चालू आहेत. आता मी ज्यांना विचारतो की तुमच्या शेळींना काही मागणी लागली का, ते साहजिकच त्यांची जी मागणी ही वाढवून सांगत असतात की जेणेकरून अजून जास्त मागणी लागेल असं या हिशोबाने ते सांगत असतात. तर अं, तुम्ही बाजारात जाता तर थोडं थांबा, तिथं सौदा बघा. बाजार हा सकाळी आठ वाजेपासून तर अकरापर्यंत चांगला चालतो. एवढा टाईम तुम्ही चांगलं बाजाराचं ऑब्झर्वेशन करा. कोणी जर माल घेतला त्याला विचारा, तुम्ही केवढ्यात घेतला हा माल, कसं काय घेतला, म्हणजे बोकडचं निरी- निरीक्षण व्यवस्थित करा, बकरीचं निरीक्षण व्यवस्थित करा, गाभण आहे किती महिन्याची, असे कंटिन्यू तीन चार बाजार फिरा तुम्ही. अं, मग त्याच्यानंतर तुम्ही शेळ्या खरेदी करा. मित्रांनो, फिरण्यामागचं कारण तुम्हाला कसं नाही म्हणतो की तुम्हाला खरेदी करायला हे होईल, पण आपण बऱ्याचदा जो माल घेतो तो जर समजा महाग घेतला गेला नंतर विकायला आपल्याला प्रॉब्लेम येतो मित्रांनो, तेवढ्या किमतीत कोणी घेत नाही. म्हणून तुम्ही अगोदर बाजार फिरा, बाजारात काय किंमत चालते ते बघा, नंतर अं, कुठले डिसिजन घ्या. बऱ्याचदा तुम्ही यूट्यूबवरती बघून घेता की मा लय महाग आहे, लय महाग आहे असं. जसं की तुम्हाला बोललो ना मी आता की मी जर विचारलं तो साहजिकच सांगेल, वाढीव किंमत सांगेल, कोणी कमी किंमत सांगणार नाही. तर अं, अगोदर तुम्ही बाजार फिरा, खरंच कोणाच्या कशा शेळींना कशी किंमत लागते, मागणी लागते, मग तुम्ही शेळी पालन तुम्ही करू शकता. कारण मित्रांनो, शेळी पालनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो म्हणजे मार्केट. मार्केटशिवाय शेळी पालन नाही. आपण नेहमीच खाद्यावरती व्हिडिओ बघत असतो, शेळ्यांना काय खाद्य काय घातलं पाहिजे, त्यांचं शेळी पालन कसं केलं पाहिजे, मेडिसिन वगैरे खर्च. पण सगळ्यात मेन मित्रांनो जे आहे ते म्हणजे मार्केट आहे. तर मार्केट कसं काय हे तुम्हाला अगोदर बघणं गरजेचं आहे. तर मग अगोदर मार्केट बघा, मग बाकी गोष्टी बघा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे अं, आजचा बाजार भाव लोकांना समजेल. मित्रांनो बघा, असे देखील बच्चे असतात बाजारामध्ये. फक्त तुम्ही जर लवकर आले तर तुम्हाला पालतूसाठी भेटेल, नाही तर बाकी मग इतर हा कटिंगचा माल आहे संपूर्ण. हा हा बघा, हा सगळा व्यापाऱ्यांनी इथून बांधून ठेवलेला आहे, खरेदी केलेला माल आहे. हा इथून पिकअप भरेल आणि मग सि मोठ्या सिटीमध्ये जाईल. मुंबई असेल, बँगलोर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, या सिटीमध्ये हा माल कटिंगसाठी जाईल. तुम्हाला बोकड पालनासाठी किंवा पाठी पाठी घेऊन जर पालन करायचं असेल तुम्हाला ह्या पाठी पण चांगल्या पाठी आहेत. तिकडे तर काही शेळ्या बांधलेल्या आहेत. मित्रांनो, हे मार्केट कटिंग मार्केटसाठी पण चांगलं मार्केट आहे खूप. मित्रांनो, या तीन आणि दोन पाच शेळींचा सौदा झालेला आहे, म्हणजे घेतलेला आहे शेतकऱ्याने. तर अं, त्याच्या खाली बच्चे पण आहेत काही?
हाँ बच्चे.
किती तीन शेळ्या झालेल्या आहे का?
हाँ, एक ला तीन बच्चे हैं, दोन बकरी ना दोन बच्चे.
एकला तीन आहेत. बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात. केवढा घेतले हा?
या अठरा हजार रुपये.
अठरा हजार प्रमाणे पाचही बच्चे सहित.
हा. हा.
बरं, गाभण की गाभण आहे का कधी?
हा, एक एक
एक गाभण आहे.
बरं, तीन कोणती हिला का?
हा, तीन ही गवळी बकरी आहे.
हां, हिला तीन बच्चे.
हिला तीन बच्चे.
बरं, या बाकीच्यांना दोन दोन आहे का?
हा.